अरे मग आपल्या आईला बांधून ठेवायचं ना घरात, कशाला इकडे यायचं? हा माझ्या पोरीने केलंय ना दुसऱ्यासोबत लग्न तर करू दे ना, तुला कशाला अं, तकलीफ होती एवढी? हा एवढा त्रास होतोय का तुला? तू कसं तुझ्या पहिल्या बायकोला अक्षरशः पहिल्या बायको शालेने शालेने करत होता आणि माझ्या दारात आला काय आणि मला शिव्या दिल्यात का? तुला माहिती आहे का तू जे मला आता शिव्या दिल्यात ते तुला किती महागात पडू शकतात माहिती आहे का तुला? हा
मामी जरा जास्त बोलताय तुम्ही, कळलं का? तुमची पोरगी आहे ना शेवटी माझ्यापाशी यायची होती नांदायला, पण काय माहिती आहे का, तुमची पोरगी जरी आता नाकरगड जरी माझ्या इथं आली का नाही नांदायला, इथं नांदायला यायचंय म्हणून सनी बाळूजी तुमच्यापाशी मला राहायचंय, तरी पण आहे ना तुमच्या पोरीला आता आहे ना ते विषय संपला बघा. ती तुमची पोरगी एवढी खालच्या थराला जाणार अक्षरशः ना मला आता कळालंय, जशी आई ना तशी पोरगी हे कळालंय बघा. हा आमच्या शेजारच्या काळ्या पोरासोबत सोम्यासोबत लग्न करते, ती पण अक्षरशः प्रेग्नेंट असताना लाज पाहिजे. आणि तुम्ही तुम्ही वर्तमान करून काहीच बोलत नाही, तुम्ही मलाच बोलताय. अहो तुमच्या पोरीला दापण्याऐवजी तुम्ही मला मला बोलताय का तुम्ही? हा अहो मामा तुम्ही कसं काय गं बसलत? हा अहो काय मामा तुम्ही तुम्ही तर लय चांगलं समजत होतो राव तुम्ही, पण तुम्ही एवढं खालच्या थराला जासाल असं वाटलं नव्हतं मला.
ए काय बोलतोय कळतंय का तुला? हा माझ्याच घरी येऊन सनी माझ्या दारात उभा राहून माझा अपमान करतोय आणि मला असं बोलतोय का तू? हा आणि माझी तनया तुझ्या तुझ्या दारात येणार का नांदायला? हा ती काय वाटव पडली नाहीये, ती जर आता गेली ना नांदायला तिथं तरी तिला वर वडीत आणीन मी. आणि तसं पण आहे ना माझ्या पुरीला लावायचंच नाही, माझ्या पुरीने केलं ना लग्न का तुला लय त्रास होतोय काय? हं? लय त्रास होतोय तुझी काय अं, ही होतंय काय? हा जेव्हा तुझे शालिनी शालिनी लय करत होता तेव्हा माझ्या पुरीला किती त्रास होतात, मग आता भोग ना कर्माची शिक्षा भोग ना. आणि आता तू मला शिव्या दिल्यात का नाही फोनवर आहे ना, तू फोनवर शिव्या दिल्यात ना त्याचं तर तुला अक्षरशः आहे ना या जसं कट आहे ना तुला ते सगळं वसूल करावंच लागल. बघच मी काय करते ती. तुझी हिंमत कशी झाली तुझी माझ्या दारात येऊन सनी मला शिव्या शिव्या गाळी करायची हिंमतच कसं काय झाली तुला? हा
हे बघ हे बघ विकीची आई, थांब जरा थांब जरा मी बोलतो. हे बाळू बाळू पाहुणं तुम्ही तुम्ही असं कसं काय येऊन सर शिव्या देताय? हा हे बघा ऐका जरा, तुम्ही शांत व्हा जरा, बाळू पाहुणं ऐका जरा. हा अहो घरात मी आंघोळ करत होतो, आंघोळ करता करता कपडे सुद्धा घातले नाही, मोठ्याने आवाज यायला लागला इकडे भांडल्याला. हा बाळू पाहुणं तुमचं चुकतंय जरा, तुम्ही शांत शांततेत घ्या जरा. अहो, काय मामा तुमची बायको तुमच्या समोर अक्षरशः तुमच्या जावायचा अपमान करते, तुमची पुरीने माझ्यासोबत लग्न करून सनी गरोदर असून दुसऱ्या पोरासोबत लग्न केलं आणि तुम्ही खाली मान घालून सनी ऐकून घेताय? हा अहो एवढं बायकोचं ऐकताय तुम्ही, ते पण चुकीचं असताना. अहो काय अहो मी जर तुमच्या जागेवर असतो का नाही चांगली अक्षरशः बडून काढले असतं ही सगळ्यांना, एवढं चुकीचं वागताय. अहो तुमच्या पुरीला काय मी काय किती प्रेम दिलं, माझ्यासारखा तिला नवरा भेटणं ना भेटणं म्हणजे मुश्किल होतं मुश्किल. हा ना, आणि तुमची बायको कुशाल पैसा पैसा करते. हे नाही नाही अपमान. आणि तुम्ही काय ओ मामी तुम्ही धमकी देताय का मला? दिल्या मी शिव्या शिव्या दिल्या मी. अहो मी तरी कमीत कमी तुम्हाला शिव्या दिल्यात हो, आणि तुम्ही काय म्हणताय या जसं कट. अहो मी घाबरत नाही आता, मी तुमच्या धमकीला नाही असल्या पोकाळ धमकीला घाबरतच नाही. तुमच्या पुरीने केलं ते काय केलं? हा माझ्यासोबत माझ्यासोबत जे काय केलं धोका ती ती काय तुम्हाला चांगलं वाटतंय का ती? हा अहो मी तर तुमच्या पुढे ती शिव्या दिलेलं काहीच नाही, जेवढी तुमची पोरगी खालच्या थराला जाऊन वागली आहे. हे बघा जावाय बापू तुम्ही तुम्ही शांततेत घ्या जरा, शांती घ्या. हे बघा मी मी तुम्हाला सांगतोय ना, तू तुम्ही थोडंसं थांबा, मी मी माझ्या पुरीला समजून सांगतो, माझ्या बायकोला समजून सांगतो जरा. पण हे बघा, तुम्ही तुम्ही बाळू पाहून जरा चुकीचं वागलं, तुम्ही चुकीचं वागलं असं वाटत नाही का तुम्हाला? हा माझी पोरगी, मी म्हणतो ना माझी पोरगी केलं असेल दुसऱ्यासोबत लग्न, तुम्ही काय केलं हो? हा अहो आमच्या घरी येऊन सनी तुम्ही तनयाला न्यायला आलतं आणि तुम्ही दारू पिऊन तमाशा केला आणि वरून अजून फोनवर तुम्ही माझ्या बायकोला शिव्या देताय आणि मलाच म्हणताय की बायकोचा ऐक तू. हा आता माझ्या बायकोला जर तुम्ही शिव्या देताय म्हणल्यानंतर अरे अहो, माझ्या जागेवर जर दुसरा कोण माणूस असता त्याला का ती अं, तुम्ही जावाय म्हणून सुद्धा त्यांनी भेट ठेवली नसती. हा अहो काय बोलताय, मी तुम्हाला अक्षरशः सभ्य मा सभ्य भाषेत बोलतोय राव. अहो मामा नका सभ्य भाषेत बोलू, कळलं का? तुम्ही काय लोकल लेवलचेत ना हे मला चांगलं माहिती आहे. तुम्ही सभ्य भाषेत बोलताय का? अहो तुमचे सभ्य जरी भाषा असले का ना, हे दिखावा आहे दिखावा. तुमच्या पुरीने बघा ना कसं शेण खाल्लंय तिथं. हा तेव्हा तुमच्या आबरू जात नाही का? तुमच्या घरी येऊन सनी मी फक्त दारू पिऊन तमाशा काय तमाशा केला हो मी? फक्त दारू पिलो ना आणि बोललो असेल काय दारूच्या नशेमध्ये, एवढंच झालं ना माझ्याकडून. तुमच्यासारख्या तुमच्या पुरीने एवढं तुमच्या तोंडात शेण घातलं, तुमच्या तोंडाला काळं फासलं, हे दिसत नाही का तुम्हाला? आणि तुम्ही मला म्हणताय का जावाय म्हणून ग बसलोय, सभ्य भाषेत बोलतोय, काय म्हणायचं का तुम्हाला? तुम्ही हात हात उचलणार आहे का माझ्यावर? म्हणजे मला हाणणार आहे का तुम्ही? हा ना हा ना, मी पण भेट नाही आता. नाही नाही तुम्ही काय माहिती आहे का, तुम्ही मला धमकी देताय का? अहो मामा मी तुम्हाला लय चांगलं समज समजत होतो अहो, पण नाही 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 तुम्ही पण अक्षरशः का नाही त्याच लेवलचे निघालात बघा. पण नाही नाही तुम्ही काय नाही, तुम्हाला जे करायचं ते करा बघा. हां आणि तुमच्या आता तुमच्या पोरीचा माझा काय संबंधच नाही, तिने केलंय ना त्या स्वाम्यासोबत लग्न. मी तुम्हाला इथं सांगायला आलो होतो, तुम्ही ज्या त्या तुमच्या पोरीने जे काय शेण खाल्लंय ना त्या पोरासोबत, त्या स्वाम्यासोबत लग्न केलंय ना, ती पोरगं सुद्धा तिला फसवतंय, कळलं का? त्या पोराचं पण बाहेर लफडं चालू आहे, ती फसवतंय. आणि आता तुमच्या पोरीला कळालं का नाही तिने त्याने मला फसवले, पण नंतर माझ्याकडे येईनच ना. त्यामुळे माझ्याकडे माझ्या आयुष्यात तिला जागा नाही आहे बघा मामा, बिलकुल जागा नाही आहे, कळलं का?
ए चल चल निघायचं बघ. आधी तमाशा केला ना आमच्या तिथं, जेवढा तमाशा केला तेवढा पुष्कळ झाला. चल निघायचं बघ, कळलं का? तुझं थोबाड बघायला ना आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाहीये. चल. आणि तू काय म्हणतो रे, माझ्या पुरीला तू नांदवणार नाहीये? अरे तुला किती वेळा सांगितलं. आणि तसं पण तुला बहुतेक काल पेपर आलंच असतील, डिवोर्स पेपरचं पेपर आलं, त्याच्यावर सही कर गुणाने. आणि आहे ना तू आम्हाला बंधनात हे कर, हा तुझ्या बंधनातून आहे ना अशा मुक्त कर माझ्या पुरीला, कळलं का? माझ्या पुरगी ना लय सुखात राहणार आहे. काय माझ्या पुरीला अक्कल नाही ना, ह्याला सुधारायचा प्रयत्न करते. किती वेळा सांगितलं पण काय सुधारायचे लायकीच आहे काही? हा आणि हे बघ तुला मी अजून सांगते, माझा हात पण उचलू शकतो. माझा नवरा तर बोललाय ना तर माझा नवरा तर बोललाय, पण मी हाणू शकते, कळलं का? आणि तुला काय वाटलं असेल, तू आता माझ्यासोबत तू हिथून जरी सुटला का नाही, आता हिथून आमच्या घरापासून जाणार आहे ना तू अक्षरशः घरी पोच होतोय का ते बघ. हं? शिव्या दिल्यात ना शिव्या. अरे आतापर्यंत मला जन्मल्यापासून कोणी एक शिवी नाही दिली आणि तू मला फोनवर शिव्या दिल्यात का? सगळं रेकॉर्डिंग केलंय. हं? त्याचा परिणाम भोगायला तयार राहा. आणि तुझ्या आईला सुद्धा. हा आणि तुझ्या आईचा अपमान केला म्हणून तू इथं आला का शिव्या देत? हा म्हणून तेच सांगते आता तुझ्या आईला आणि तुला चांगली शिक्षा भोगावं लागेल, बघच तू.
तुमच्या धमकीला मी घाबरत नाहीये, कळलं का? तुम्हाला जे काय करायचं आहे ना ते करा, मी पण तयार आहे सगळं. हां तुमच्या पुरीने काही लायकी आणि हां मी- तुम्ही पाठवलं ना डिवोर्स पेपर पाठवलं ना, नाही देत मी, मी सोडचिठ्ठी देणार नाही, काय करायचं ते करा. हां नाही मी आहे ना तुमच्या पुरीने जे लग्न केलं का नाही, कायद्याने गुन्हा आहे का नाही? हां नवऱ्याने जर लग्न केलं सोडचिठ्ठी नाही घेतल्यानंतर तर तुम्ही तिला त्याला तर तुम्ही तुरुंगात टाकू शकता ना. मग तुमच्या पुरीने सोडचिठ्ठी घेतली का माझ्याकडून, लगेच लग्न केलं ना? हां मी पण तिच्यावर कंप्लेंट करतो की बाबा पहिला नवरा असताना दुसरा नवरा बायकच काय करू शकते ही? हां अल्ला का का अक्षरशः मला पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा लाज वाटते जायला. तुमची तर इज्जत गेली, तुम्हाला काही इज्जतच नाही, पण आम्हाला इज्जतदार आहे लोक आहे ना आम्ही, आम्हाला इज्जत आहे ना, तुमच्यासारखं आम्ही बिन इज्जतीचं नाही आहे.
ठीक आहे मामा, येतो मी. हा आता तुम्हाला मामा आणि मामी म्हणायचं तर काय संबंधच नाहीये. हं?
तनयाचे बाबा माझा मोबाईल घेऊन या, पोलीस स्टेशनमध्ये आहे ना आपल्याला जायचंय. चला, पोलिसांना इथून तर काय फोन नाही करू शकत, पण चला लवकर. तुम्ही आंघोळ केली ना, कपडे हे घाला, मी विकीला फोन करते. पोलीस स्टेशनमध्ये जायचंय. ह्या माणसापासून आपल्याला धोका आहे. ह्याचं एक नाव सांगते, ह्याच्या आईचं एक, दोघांना पण पोलिसाची आहे ना अक्षरशः तुरुंगाची हवा खायला लावते आता मी. आणि तनायला ह्यातलं काय सुद्धा सांगू नकास, हं? सांगू नकास. तनीला काय अक्कल नाहीये, त्याला सुधरवण्याचा प्रयत्न करते. त्या स्वाम्यासोबत खोटं खोटं लग्न केलंय का तर ह्याला सुधरवायचं म्हणून सनी. हा हे बघा तनयाचे बाबा, मी अजून सांगते तनयाला, तुम्हाला सगळ्यांना सांगून ठेवते मी, माझ्या पोरीला नांदायला लावणार नाही. नाहीतर जर माझी पोरगी नांदाय गेली तर माझं मेलेलं तोंड बघसाल बघा तुम्ही. कारण ह्या माणसाने ना अक्षरशः तनीला माहित नाही मला शिव्या दिल्यात म्हणून. तिला जेव्हा कळलं ना पोलीस स्टेशनमध्ये तिचा नवरा ही बाळ्या आणि त्याची आई गेली ना पोलीस स्टेशनमध्ये तुरुंगाची हवा खायला, मग तिला कळलं, तिचा डोळं उघड, आईने आपला का निर्णय घेतला न सांगता. हं? मला शिव्या दिल्या, तनीला सुद्धा रेकॉर्डिंग पाठवते, पण कधी ह्याला पोलिसाच्या हवाले केल्यानंतर. हं? चला लवकर, चला लवकर, आवरा तुम्ही, कपडे घाला, पोलीस स्टेशनमध्ये जायचंय. कुणाचं एक एक शब्द सुद्धा मला आता तुमचं नाही पाहिजे काय सुद्धा. हा ऐकायचंच नाही मला, माझा निर्णय ठरला या.
हे बघ हे बघ तनयाची आई, जरा जरा शांत राहा, लगेच पोलीस स्टेशनमध्ये जायची काही गरज नाही. हा ऐक जरा दोन मिनटं, आपण तनयाला फोन करू, तिला सांगू की इथं ती आला होता बाळू पाहुणा आला होता इथं, त्यांनी शिव्यागाळी केल्या इथं म्हणून, बघू ती काय म्हणते ती. हा अगं तिला जर अचानक कळालं तर ती आधीच तर गरोदर पोरगी, तिला उद्या काय झालं, तिच्या बाळाला काय झालं, हा आपल्यावरच येणार का नाही ते सगळं. ऐक जरा शांत डोक्याने विचार करतो.
तनयाचे बाबा तुम्हाला यायचंय का नाही सांगा ते माझ्यावर. हं? मला कुणाचं काही सुद्धा ऐकायचं नाहीये. माझं अक्षरशः डोकं एवढं ही झालंय का नाही, ती माणूस आपल्या दारात येऊन सनी माझा अपमान करतोय, मला फोनवर शिव्या देतोय. हा एवढं मोठं सगळं बोलतोय, अक्षरशः किती घाण घाण शब्द वापरलं माहितीये का? आतापर्यंत मला असं कुणी घाण बोललं नाही, किती घाण बोलून गेला. तुमचं कान फुटलं होतं काय? हा तुम्ही तुमच्या डोळ्याने बघितलं, कानाने ऐकलं नाही हे सगळं, तरी पण तुम्ही शांत राहा म्हणताय मला. हं? तुम्हाला यायचं असेल माझ्यासोबत तर या, नाहीतर नाही आलं तरी चालेल, माझी मी जाते. आणि माझी शपथ आहे तुम्हाला, तनयाला अजिबात ह्यातलं काय कळतं कामा नाही. जेव्हा तिचा ना- त्या बाळ्या जाईल का ना पोलीस स्टेशनमध्ये, हं? पोलीस धरून येतील ना तेव्हा कळेल तिला. आता तुम्ही सांगायचं नाही, जर तुम्ही सांगितलं तर माझ्यासारखी वाईट बाई नाही बघा. हा
आईला बाळू पाहुणे काय येडा झाला काय लाका लका माझ्यासमोर असे कसं काय आम्हाला बोलू शकतोय? हा नाही मान्य आहे का, मी समजू शकतो ना तनयाने दुसऱ्या पोरासोबत लग्न केलं असं कळल्यानंतर कोणालाही वाईट वाटेलच, पण तनयाने माझी तनया लय लाका लय वेगळी आहे, लग्न केलं नाहीये तिने बाळू पाहुणं, आणि हे तुम्हाला सांगू शकत नाही. आईला ही तनया त्या बाळू पाहुण्याला सुधरवायच्या नादात दुसरं भलतंच काय होणार म्हणजे झालं की बाळू पाहुणा सुधारण्याऐवजी ह्यांना तर जास्त रागच यायला लागला. आणि काय ह्यांचा प्लॅन आहे? हा आईला डोकं तर माझं तनयाला फोन करून सांगू का नको हे कळा नाही. आता ही जी आई म्हणते की ही, ही सांगू नका, आईला माझं डोकं चाला ना, इकडं समोर वीड आणि मागं आड, त्याच्या आईच्या गावात मला ना शे येड व्हायचं काम आहे का.
हे बघा सर, तुम्ही सांगा पटकन, मला अर्जंट फोन करून का बोलवलं सांगा लवकर, मला वेळ नाहीये.
शर्वरी, हे बघ, मी इकडे ना ऑफिसमध्ये आलो होतो, पण आहे ना तुझ्यासाठी मी आज सुट्टी घेतली. दिसतोय ना मी ऑफिसचा ड्रेस घालून आलोय, तरी पण आहे ना सकाळी गेलो आणि आता लगेच तुला फोन करून तू फो म्हणले ना मी आली म्हणून, मी लगेच आलोय. आता मी ऑफिसमध्ये जाणार नाही, डायरेक्ट घरी जाणार आहे. मला सांग, खरं खरं सांगायचं, हे बघ माझी शपथ घालेन बरं का तुला, तू का जॉब सोडलाय? एवढा चांगला जॉब तू सोडला का ते सांग आधी, खरं कारण कळू दे मला.
अहो सर, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं सांगितलं ना, इथले लोक मला नाही आवडत किंवा मला इथला जॉब नाही आवडला आणि मी सोडला ते. मी हे बघा, त्या विषयावर तुम्हाला जर सारखं सारखं बोलायचं असेल ना तर माझ्याकडे उत्तर नाहीये काय. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे, तुम्ही दहा वेळा मला विचारू नाही शकत आहे. येऊ का मी सर? येते.
एक मिनिट शर्वरी थांब, हे बघ थांब, दोन मिनिटं थांब. जसं तुला टेन्शन आलंय ना तसं मला टेन्शन आलंय. मला माहीत आहे तुझ्या डोक्यात काय आहे ते, हं? आणि तू जॉब का सोडला हे पण माहीत आहे, हं? हे बघ, तुला ज्या माणसाने कोणी सांगितलं का नाही माझ्याविषयी काय काय काय, तो माणूस माझ्यावर जळतोय. तुला मध्ये सांगितलं होतं ना तो माणूस तमाशा के- करून गेलाय ऑफिसमध्ये, तोच तो माणूस आहे, हं? ऐक जरा, तुझा सगळा मोठा खूप मोठा गैरसमज झालाय, तू शांत शांतपणे ऐकून घे माझं.
अहो सर, मला काय घेणं देणं आहे? हे बघा, मला कोणी काय सांगितलं असेल काय असेल तर मी माझ्या मनाने जॉब सोडलाय. आणि हे बघा, ते तुमचा तो कोण माणूस असेल त्याने मला तुमच्याबद्दल काय सांगितलं किंवा तुमच्याबद्दल तुमच्या आयुष्यात काय चाललंय, मला काय घेणं देणं नाही. मी खरंच सांगते, I don't care. मला काय खरंच सांगते मी. त्याच्यामुळं सर मला तुम्ही ह्यातमध्ये पाडू नका. आणि माझा कसला गैरसमज झालेला नाहीये. हां, माझा सगळा गैरसमज आधी झालेला होता, पण ॲक्च्युली आता सगळं डोळे उघडले ते आणि तो गैरसमज माझा दूर झालाय.
ठीक आहे शर्वरी, तुझा गैरसमज झालाय दूर तर चांगली गोष्ट आहे. आणि तू का जॉब सोडलाय हे पण मला माहीत नाहीये, पण मला सगळं कळालंय. हं? ऐक, हे बघ, तुला कुणीतरी सांगितलं की माझं लग्न झालेलं आहे, हं? आणि मी तुला का नाही सांगितलं की माझं लग्न झालंय? तू येडी झाली का? माझं लग्न म्हणजे लग्नाचं एवढं मोठं लग्न माझं झालं आणि ते मी तुला सांगणार नाही. माझ्या बेस्ट फ्रेंडला, तू माझी एवढी चांगली मैत्रीण आहे, हा एवढी माझी केअर करते, काळजी करते, मी तुला सांगणार नाही माझं लग्न झालेलं. हा माझं लग्न झालेलं नाही, हा सगळा प्लॅन आहे, हा सगळा प्लॅन आहे. हा राहिली गोष्ट, मला माहीत नव्हतं, मी हे बघ तुला मी, मी मध्ये सांगितलं ना मी मुलगी बघायला गेलो होतो, पण मला हे माहीत नव्हतं की ती मुलगी तू आहे म्हणून, माहित आहे का? घरी गेल्यानंतर जे हे बघ, जो माणसाने तुला सांगितलं का नाही त्याच्या बायकोसोबत आहे ना मी थोडा प्लॅन केलाय, सगळं सविस्तर सांगतो, तू जर ऐकून घेत असेल तर, कळलं का?
काय काय सांगताय सर? म्हणजे म्हणजे तुमचं लग्न झालेलं नाहीये आणि तुम्ही जी मुलगी बघायला मला सांगितलं होतं, दोन तीन दिवस सुट्टी घेतली होती मी पण तुम्ही पण, आणि तुम्ही मुलगी बघायला गेलतात ते मला कळालंय की तुम्ही येत म्हणून सनी. पण हे बघा सोमा सर, मला मला म्हणजे माझ्या आईवडिलांनी तुम्हाला रिजेक्ट केलं, त्यामुळे मला खूप खूप तकलीफ झाली आणि वाईट पण वाटलं. खरं सांगते मी की माझ्या आईवडिलांना म्हणजे तुमच्या म्हणजे कलर बघितला किंवा तुम्ही मला मॅच होत नाही वगैरे असं बघितलं, पण तुमचा स्वभाव बघितलाच नाहीये त्यांनी. आणि तुम्हाला डायरेक्ट मला न दाखवता म्हणजे आपण दोघांनी एकमेकाला बघितलंच नाहीये आणि त्यांनी त्यांनी हे सगळं लग्न जमायच्या आधीच मोडून टाकलं आणि आपण दोघांनी एकमेकाला बघितलं पण नव्हतं. ते तिथं वाईट वाटलं. पण सर खरं सांगायचं तर मला नंतर असं कळालं की तुमचं लग्न झालंय दोन तीन दिवसापूर्वीच आणि ते मला दुसरीकडून कळतंय. म्हणून मग मला असं वाटलं की माझ्या आईवडिलांनी जे लग्न मोडलं ते योग्य केलं. आणि सर मला असं वाटलं की मला तुम्ही बघायला आलं होतं हे तुम्हाला माहीत होतं की मीच आहे, पण तुम्ही माझ्यापासून लपवताय असं वाटलं होतं, पण तसं नाहीये म्हणताय तुम्ही ना?
अगदी बरोबर आहे शर्वरी तुझं. जसं तुला माहीत नव्हतं ना की नवरदेव मुलगा बघायला आलेला कोण आहे ती, तसं मलाही माहीत नव्हतं. कारण हे बघ, सरांनी मला म्हणजे इकडं फोन केला आणि मी इकडं अर्जंट आलो, तुझ्या घरापाशी थांबलेलो आम्ही मेन, आणि तिथून मला फोन आला. तोपर्यंत मुलगी बघायचा कार्यक्रम झाला आणि मी नंतर आलो. नंतर आलो तेवढ्यात तू आतमध्ये गेली होती ना, तर मग मग नंतर तू तुझ्या रूममध्ये गेल्यानंतर तुझे आई वडील बाहेर होते आणि मला बघितलं. मला बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की अं, म्हणजे तू माझी माझी मुलीला अर्जंट फोन आला आणि ती कॉलेजच्या कामासाठी काय कसल्या कामासाठी बाहेर गेली. मग आम्हाला सगळ्यांना खरं वाटलं, कारण मलाही अर्जंट फोन आला होता तर तुला का नाही येऊ शकत ना. हां, त्याच्यामुळं मग नंतर फोन केला, अं, तुझ्या बाबांनी फोन केला, ती आमच्या तिथं बाळू म्हणणारा बाळू दादा आहे ते त्याच्या मोबाईलवर, आणि त्यांनी सांगितलं की आमच्या मुलीचं दोन वर्ष लग्नच नाही करायचं. मला आई म्हणत होती, अरे सोमा तुझा कलर असा असल्यामुळं त्यांनी रिझल्ट केलं वगैरे. साहजिक आहे ना गं शर्वरी, बरोबर आहे. पण मला ना मला काल कळालंय, काल कळालंय तिथं नया म्हणणारी आहे ना त्या बाळ्याची बायको आहे, आणि तिने सांगितलं मला हे सगळं सगळं. तेव्हा मला कळालं की अरे म्हणजे जी मुलगी बघायला गेलो होतो ते तूच होती म्हणून, आणि तू माझ्या ऑफिसमध्ये. मला एवढं सगळं माहीत असतं तर मी तुला नसतं सांगितलं का? काय बोलते तू? जसं तुला माहीत नाही तसं मला सुद्धा माहीत नाहीये, मला सुद्धा कालच कळालंय.
I am sorry sir, म्हणजे मला मला पण असं वाटलं की तुम्हाला माहीत आहे आणि तुम्ही मला फसवताय वगैरे असं वाटलं सर. खरंच मला ह्यातलं काय माहीत नाही. पण सर ठीक आहे की तुम्ही मला बघायला आलं होतात, आपलं लग्न जमलं नाही, मोडलं वगैरे, हे सगळं हे सगळं ठीक आहे, क्लिअर झालं. पण सर तुम्ही म्हणताय की मी लग्न नाही केलं, तो माणूस येऊन सांगितलं की ते तुम्ही तो म्हणला की माझ्याच बायकोसोबत तुम्ही लग्न केलंय, हा काय मॅटर आहे?
काय सांगते काय? खरं का खरं का खरं का? एक मिनिट हा, फोन आलाय मला. हा आई, हा बोल ना आई, बोल.
विकी कुठं आहे रे तू, कुठं आहे? हा तू तू दोन दिवस आहे ना इकडे ये लवकर, ल लवकर ये पटकन ना, लय लय महत्वाचं काम आहे बघ.
आई काय झालं आई? हा रडते कशामुळे? काय झालं काय तुला? बोल बोल. अं, हे सानिका जा तू, मी तुला नंतर फोन करतो. हा जा.
Okay Vicky bye.
विकी, काय काय कुठल्या पोरीसोबत बोलतोय काय तू? हा, हे बघ, आधीच तर तुझ्या बहिणीने बघितलं ना सगळा कसा राडा करून ठेवला इथं. हा, आणि तू परत ती मागचा दिवस पुढे आणू नकोस. कोण होतं तुझ्यासोबत? हा, काय म्हणलं तू? काय नाव ते पोरीचं? सांग, कोण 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 पोरगी आहे ती?
अगं आई, कोण नाही, माझी मैत्रीण आहे, कॉलेजची मैत्रीण आहे, एवढं काय नाहीये. हा, काय नाही ती, तू- तू तसं समजू नको प्रेम प्रेम आमचं असं टाइमपास असतं ते बोलणं बिलणं चेष्टा मस्करी. काय झालं तू रडाय, काय झालं ते सांग पहिलं. काय झालं, बाबा काय बोलले का परत? हा, काय काय सांगते आई? हा.
अरे विकी, तू ये लवकर घरी. ती आहे ना, ती इथं नाही नवरा बाया घरी आला होता आणि मला लय शिव्या दिल्या बघ. शिव्या दिल्या, माझा घरी येऊन अपमान केला, तुझ्या बाबाचा अपमान केला, लय धमकी दिल्या काय काय. ये लवकर, पोलीस स्टेशन मध्ये जायचं, त्याच्यावर केस करायची आहे. दोघा माई लेकराला ना तुरगात तुरगात चांगलं त्यांची पोलीस स्टेशन मध्ये हवा खाऊ दे जरा थोडी तुरगाची, म्हणजे कळत त्यांना. ये लवकर पटकन.
काय बोलते आई, तू टेन्शन घेऊ नको. मी आता पहिलं आपल्या घरी नाही येत, त्याच्या घरी जाऊन सुद्धा त्याला बडून काढतो चांगला, मग पोलीस स्टेशनमध्ये जीव देऊ आपण त्याला. हा, पोलीस तर हाणतील हाणतील, पण मी सुद्धा हाणतो त्याला पहिलं. तू टेन्शन घेऊ नको, मी पहिलं त्याच्या घरी जाऊन येतो, मग येतो तुझ्याकडे. हा, आलोच मी.
अरे नाही नाही विकी, तू नको जाऊ, तू उगाच तमाशा करू नको, पोलीस करतील बरोबर. तू हाणलं तर अजून परत तुझ्यावर काहीतरी उलटी केस बीस करेल, तू जाशील पोलीस स्टेशन मध्ये. तसं काय करू नको, घरी ये पहिला, लवकर लवकर घरी ये. तुझा बाप तर मला साथ देत नाही, तू तरी दे कमीत कमी. हा? ये लवकर घरी ये.
आई ठेव फोन, येतो मी लगेच निघतोय. हा, ठेव फोन. त्याच्या आईला त्या बाळ्याच्या लका त्याला आता कसा जोडतोय बघच मी. बाळ्या, तुझ्या आईला तुझ्या माझ्या बहिणीसोबत लग्न करून माझ्या बहिणीला फसवतो, माझ्या आईला रडवतो, आता तुझी खैर नाही. नाही तुला अक्षरशः कुत्रीच्या आईसारखा हाणला ना आला का बघस तू, तुला लय झोडणार आहे मी आता.
बापरे, म्हणजे सर तुम्ही त्या माणसाच्या बायकोसोबत लग्न जे केलं ते खोटं खोटं आहे, तुमचा प्लॅन आहे का तसा? बाई खरंच सर तुम्ही किती चांगल्या मनाचं तो, कारण त्यांचा संसार वाचवण्यासाठी, नाही तर तुमच्या जागा दुसरं कोणी असतं तर पोलीस स्टेशन मध्येच गेलं असतं.
नाही नाही शर्वरी, मला काय कळा ना, तू सांगितलं असतं क्लिअर तर तुझा गैरसमज कधीच दूर केला असतं की ग. सांगायचं तरी ना ग. ही असा गोळ झालाय माहितीये का. अगं ती पोरगी लय चांगली ग, ती पोरीच्या त्या तनया वहिनीकडे आहे ना मा- बघून सनीच अक्षरशः असं वाटतं की ही ह्याच्यासोबत लग्न उगच केलं त्या तनया वहिनीने, बिचारीचं आयुष्य अक्षरशः उद्ध्वस्त झालंय माहितीये का. ही अक्षरशः असा बोंबलत फिरतो, काम ना धंदा करत नाही काय, आणि उगा असं लावा लावे करतो, कुणाच तरी लग्न मोडतो जमलेलं, देखवत नाही ग त्याला.
बापरे, मग मला तर असं म्हणायचं सर तुम्ही त्या माणसापासून लांबच राहावं.
नाही नाही, मी तर लांबच, माझं काम भलं आणि मी भलं. आता ती तनया वहिनी त्याची बायको म्हणणारी, ती आपलं सोमाभाऊजी सोमाभाऊजी करती, बिचारी प्रेग्नेंट आहे ग. अशा अवस्थेमध्ये तिला सोडून दिलं माहेरला आणि ही फि- फिरतो इकडं बोंबलत, शा नाही वैली. हा बरं शर्वरी, मला एवढं कळत नाहीये, तू नक्की जॉब कशामुळे सोडला? हा म्हणजे मी त्या माझं लग्न झालंय ह्याच्यामुळे तुला राग आला का कसला राग आला तुला? हा.
अं, नाही नाही सर, तुम्ही मला सांगितलं नाही ना तुमचं लग्न झालं म्हणून, अं, म्हणून थोडं वाईट वाटलं. अं, पण सर अं, उद्यासाठी आहे ना मी अं, म्हणजे तुम्हाला छान छान डब्बा आणते करून. हा, आवडतो ना माझ्या आईच्या हातचा म्हणून सनी, आणि मी उद्यापासून जॉबवर येते या.
शर्वरी, का ग, काय झालं तिकडं तोंड करायला? हा?
काय नाही सर, असंच. अं, सर मी जाऊ का मग? येते उद्या जॉबला.
इकडं तर बघ ना. हा, इकडं बघ. काय झालं? हा, लाजते का रडते का हसते काहीच कळा ना मला तिकडं तोंड करून.
अं, काय नाही सर, असंच म्हणजे मला वाईट वाटलं ना तुमच्याबद्दल, मी उगाच काय पण विचार केला. तुम्ही एवढं सगळं तुमच्या लाईफविषयी मला सांगितलं खरं खरं, आणि माझा खूपच मोठा गैरसमज झाला होता. अं, ठीक आहे सर, अं, येते मी, उद्या भेटूया.
बर बर ठीक आहे, चालेल, व्यवस्थित जा. हं? आणि तुझ्यासाठी ना गिफ्ट आणलंय मी. प्लीज नाही म्हणू नकोस. हा, तू रागवली होती ना म्हणून म्हणलं आपलं आता माझ्या पद्धतीने मी गिफ्ट आणले, पण हे तर नको खोलू. हं? घरी गेल्यानंतर उघडून बघ मग. हं? जा, व्यवस्थित जा.
काय सर, कशाला गिफ्ट वगैरे, त्याची काय गरज होती ना? आता तुम्ही सगळं क्लिअर केलंय ना, सगळं जे काय गैरसमज झाले होते ते. अं, बरं ठीक आहे सर, येते मी आणि गिफ्ट घेते मी. नाही घेतलं तर परत मग तुम्हाला वाईट वाटेल, काय हरकत नाही. आणि सर अं, म्हणजे खरंच सॉरी बरं का, मी तुमच्याविषयी उगाच कसला तरी विचार केला. मला असं वाटलं की तुमचं खरंच लग्न झालं आणि तुम्ही मला सांगितलं नाही आणि मुलगी बघायला गेलं होतं तुम्ही, म्हणजे तुम्हाला सगळं माहीत होतं मीच आहे म्हणून, पण तुम्ही माझ्यापासून ते लपवलंय असं वाटलं होतं ना, म्हणून जरा थोडं वाईट वाटलं. अं, पण सर अं, ठीक आहे सर, काय नाही, येते मी.
तनया वहिनी बोलल्या तेच बरोबर आहे. शर्वरी खरंच माझ्या प्रेमात पडली वाटतं, पण लका त्यांच्या आईवाल्यांना पसंत नाही की मी. अवघड आहे लका.